MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMES बातम्यांसाठी मी यशवंत गाडेकर. जय हनुमान तरुण गणेश मंडळाचे विसर्जन मिरवणूक जल्लोषपूर्ण व तणावमुक्त वातावरणात संपन्न होत असून मंडळाचे कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री आनंद चंदनशिवे व माननीय श्री गणेश पुजारी नगरसेवक यांच्या हस्ते गणेशाची महापूजा करण्यात आली व गणेश मूर्ती ही कमलपुष्पमध्ये विराजमान असल्याचा देखावा करण्यात आला व गणेशाच्या मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते मान्य महेश गवळी, गणेश पुजारी, दशरथ मोरे, बिभीषण बाखले, मुकेश मोकाशी, सोमनाथ होनकोंबडे, औदुंबर तीर्थकर, नेताजी गवळी, विलास कवडे, नागेश करंडे, दत्ता गवळी, भाऊसाहेब सुरवसे, आदिनाथ पुजारी, धनाजी गवळी, सुरेश हिटकरी, राम लवटे, विशाल करंडे, हृदयनाथ मोकाशी, किरण वाकळे, स्वप्नील पुजारी, सूरज पाटील, कृष्णा ठाकर, नारायण करंडे, आकाश दत्तू, अविनाश सुरवसे इत्यादींच्या बहुसंख्येच्या उपस्थित जय हनुमान तरुण मंडळाचे भव्य दिव्य अशा लेझिम तापा, शोभेचे फटाके यांच्या आतिषबाजी करून मंडळांनी भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये मोठ्या जल्लोषात गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.